राज्यात उष्णतेचा उच्चांक होऊ लागलाय. कधी नव्हे एवढी उष्णता वाढल्यानं जनजीवनावर विपरीत परिणाम झालाय. मात्र अशा उन्हातही अनेक सकाळच्या शाळा आणि अध्यापनाचं काम सुरू आहे. उन्हामुळे विद्यार्थी आणि शिक्षकांनाही उष्माघाताचा धोका होण्याची शक्यता असल्यानं राज्यातील सर्व शाळांना तातडीनं सुट्टी घोषित करावी आणि शिक्षकांना वर्क फ्रॉम होम योजना सुरू करावी अशी मागणी राज्य शिक्षक परिषदेनं केली आहे. राज्यात उष्णतेचा पारा 40 अंशांवर गेलाय. सर्वच जिल्ह्यात उष्णतेची तीव्र लाट पसरली आहे. उष्णतेमुळे मुलांबरोबर शिक्षक सुद्धा तापाच्या साथीनं हैराण झालेत. उन्हाच्या तडाख्यामुळे विद्यार्थ्यांबरोबरच शिक्षकांनाही उष्माघाताचा धोका आहे. त्यामुळे शिक्षकांना वर्क फ्रॉम होम देऊन निकालाची सर्व कामं घरूनच ऑनलाईन पद्धतीनं पूर्ण करण्याची सूचना द्यावी आणि विद्यार्थ्यांसाठी तातडीनं सुट्टी घोषित करावी आणि 15 जून रोजी शाळा उघडतील असं शासनानं घोषित करावं अशी मागणी शिक्षक परिषदेनं केली आहे. त्यानुसार राज्यात 18 एप्रिलपर्यंत राज्य शिक्षण मंडळाच्या काही परीक्षा आणि त्या संदर्भातील कामकाज सुरू असलेल्या कामात बदल करण्याबाबत शालेय शिक्षण विभागाकडून चाचपणी केली जाते. याच अनुषंगानं शाळांमध्ये शिक्षकांसाठी पर्यायी व्यवस्था सवलत देण्याबाबतचे निर्देश शालेय शिक्षण विभागाकडून दिले जाण्याची शक्यता आहे.